नमस्कार मित्रांनो, "UDAYAGIRI CLASSES" या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण 2024मध्ये rajyaseva पूर्व परीक्षा होणार आहे 16 एप्रिलला, तर त्या अनुषंगाने आपण सिलेबस पाहिलेला आहे. तर त्यामध्ये पूर्व परीक्षेला GS paper 1मध्ये जे 7 टॉपिक आहेत, जे 7 विषय त्यांनी दिलेले आहेत, तर त्यांचा आपण विश्लेषण मागच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तर तो व्हिडिओ चॅनलवरती लाईव्ह आहे, तर तो आपण बघून घ्या. जर या चॅनलला सबस्क्राईब अजून जर केलेलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. तर आपण या व्हिडिओमध्ये GS paper 1 जे इतिहासाचा घटक आहे, तर त्या घटकामध्ये कुठल्या कुठल्या पद्धतीनं उपघटक आहेत किंवा आयोग कशा पद्धतीने आतापर्यंत प्रश्न विचारले, तर त्या उपघटकांचा समावेश येथे करण्यात आलेला आहे आणि तर तो सिलेबस आपण इथे डिकोडिंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण सुरुवात करूया. इतिहासाचा जर विचार केला तर इतिहासामध्ये प्रामुख्याने तीन कालखंड पडतात. तर पहिला कालखंड हा प्राचीन भारत आहे, दुसरा मध्ययुगीन भारत आणि तिसरा आधुनिक भारत, आपण ज्याला आपण आता सध्याचा जे म्हणतो. तर या तीन कालखंडावर आधुनिक आयोग साधारणतः प्रश्न विचारत असतो. त्यामध्ये आधुनिक भारतावर सर्वात जास्त आतापर्यंतचा जर विचार केला आयोगाच्या प्रश्नपत्रिकांचा, तर आधुनिक भारताच्या इतिहासावर जास्त प्रश्न विचारले जातात. पण मध्ये काही 1-2 वर्षापूर्वी प्राचीन भारतावर जास्त प्रश्न विचारण्याचा ट्रेंड आलेला होता. त्यानंतर टोटल 15 प्रश्न असतात इतिहासावर, त्यामध्ये 5 ते 7 प्रश्न आधुनिक भारतावर असतात आणि उरलेले 7-8 प्रश्न हे मध्ययुगीन भारत आणि प्राचीन भारतावर विचारले जातात. तर त्यामध्ये प्राचीन भारताच्या इतिहासामध्ये आपल्याला कुठल्या गोष्टीला उपघटकांचा अभ्यास करावा लागतो ते इथे बघायचं आहे. साधारणतः प्राचीन भारताचा इतिहास आपल्याला इसवी सन पूर्व शतकापासून ते इसवी सनाच्या 7व्या शतकापर्यंत मानला जातो प्राचीन भारताचा इतिहासाचा कालखंड हा. तर त्यामध्ये आपल्याला अश्मयुग असेल, अश्मयुगामध्ये पुराश्मयुग असेल, मध्याश्मयुग, नवाश्मयुग या गोष्टींचा अभ्यास करावा लागतो. त्यामध्ये दुसरा युग असेल ताम्रपाषाण युग, महापाषाण युग, या सर्व युगांमध्ये जी साधारणतः प्रगती झाली, ज्यामध्ये दगडाचा वापर कधी झालेला असेल किंवा शेतीचा विकास कधी झाला, अग्नीचा शोध कधी लागला, या गोष्टींचा अंतर्भाव या उपघटकांमध्ये होतो. पशुपालनाचा उदय असेल, वसाहतीची स्थापना असेल, या घटकांचा अभ्यास अश्मयुगामध्ये किंवा पुराश्मयुगामध्ये कधी झाला, कधी करण्यात आला, अशा पद्धतीने प्रश्न विचारला जातो. कुठल्या युगामध्ये शेतीचा विकास झाला, अशा पद्धतीने प्रश्न आयोगाद्वारे विचारला जातो. त्यानंतर आहे ताम्रपाषाण युग. ताम्रपाषाण युगामध्ये अवजारे व हत्यारे, ब्रांचा बरोबर वापर संयुक्तपणे करण्यात आला, अशा पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो. महापाषाण युग असेल. त्यानंतर आहे सिंधू संस्कृती. सिंधू संस्कृतीमध्ये हा खूप महत्त्वाचा टॉपिक उपघटक असणार आहे. तर यामध्ये आयोग जास्त फोकस करत असतो किंवा प्रश्न विचारला जातो या आधारावर. तर यामध्ये ठिकाणे आणि शोध, म्हणजे सिंधू संस्कृतीमध्ये जे ठिकाण आहेत त्यांचा शोध कुठल्या इतिहासकाराने लावला आणि ते ठिकाण आज कुठे आहे, अशा पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो.
त्यानंतर त्या काळात पदार्थ सोने चांदी असेल किंवा तांबे असतील, टीन असेल, गोमेद असेल, यांचे स्रोत कुठे आहे, म्हणजे ते ठिकाण कुठे आहे आढळलेलं, तर ते अफगाणिस्तान असेल, कर्नाटक असेल, अफगाणिस्तान असेल, अशा पद्धतीने जोड्या लावामध्ये या आधारावर या घटकावर प्रश्न विचारला जाऊ शकतो हडप्पा संस्कृतीमध्ये. त्यानंतर हडप्पा संस्कृतीमधील नद्या, कुठल्या नदीवर कोणतं ठिकाण वसलेलं आहे हे विचारलं जाऊ शकतं. किंवा एक समजा एक ठिकाण आहे कुठलं, हडप्पा किंवा मोहनजोदाडो किंवा रंगपूरचं ठिकाण आहे किंवा कालीबंगनचं ठिकाण आहे, तर त्याची शोध वर्ष, शोध करते, अशा पद्धतीने जोड्या लावायला प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर हडप्पा संस्कृतीमधील आर्थिक परिस्थिती काय होती, सामाजिक स्थिती काय होती, धार्मिक स्थिती काय होती, त्यांचं प्रशासन कशा पद्धतीने असायचं, यावरही प्रश्न विचारला जातो. हडप्पा संस्कृती झाल्यानंतर आपल्याला वैदिक व उत्तर वैदिक काळ बघायचा आहे. त्यामध्ये वैदिक काळातील साहित्य काय काय होते. त्यानंतर संगम युग असेल. वैदिक काळामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टींचा समावेश असलेला पाहायला मिळतो. त्यामध्ये ऋग्वेदामधील नद्या असतील, आत्ताच आपण बघितल्याप्रमाणे नद्यांची जुनी नावे किंवा नद्यांची वैदिक नावे आणि नद्यांची आत्ताची नावे यांच्यासाठी जोड्या लावावर प्रश्न विचारला जातो. म्हणजे गोमती असेल, गोमल असेल, शतुदू असतील किंवा सतलज असतील, या पद्धतीने जुनी नावे आणि नवीन नावे या आधारावर जोड्या लावामध्ये प्रश्न विचारला जातो. त्यानंतर आर्यांचे मूळ कुठे कुठे आहे ह्यावरही प्रश्न असतो जोड्या लावामध्ये, म्हणजे कोण कुठल्या कुठल्या शास्त्रज्ञांनी किंवा कुठल्या कुठल्या इतिहासकारांनी आर्यांचं मूळ काय काय सांगितलेलं आहे, तर याच्यावरही प्रश्न विचारला जातो. त्यानंतर आपल्याला पुढे बघायचं आहे ऋग्वेदामधील जमातीची राज्यव्यवस्था कशी होती, त्यांची समाजव्यवस्था कशी होती, त्यांची देवता. त्यानंतर ऋग्वेदामध्ये दिलेले गायीचे महत्त्व याच्यावर प्रश्न विचारतो. स्त्रियांचं जे महत्त्व आहे किंवा स्त्रियांची जी देवता आहेत यांवरही प्रश्न असतो. ऋग्वेदामधील विधी जे आहेत, राजसूय विधी असेल, अश्वमेध विधी असेल, वाजपेयी विधी असतील किंवा पुरोहित विधी असतील, यावरही प्रश्न असतो. त्यानंतर समाजव्यवस्था कशी होती ऋग्वेदामध्ये किंवा वैदिक काळामध्ये, त्यावर प्रश्न असतो. त्यानंतर त्यांच्यातील प्रशासनातील पदाधिकारी या गोष्टींवर साधारणतः प्रश्न आयोग विचारत असतो. आता उत्तर वैदिक काळामध्ये राजकीय संघटना कशा होत्या, त्यांचा प्रदेश किती होते किंवा त्यांचे शासक कोणते कोणते होते यावर प्रश्न असतो. त्यांचे आरण्यके, ब्राह्मणके किंवा ब्राह्मण ग्रंथ कोणते होते, त्यांच्यातली सामाजिक संघटना म्हणजे उत्तर वैदिक काळामध्ये ब्राह्मण, शूद्र, क्षत्रिय आणि वैश्य यांचा अभ्यास आपल्याला करावा लागतो, तर त्यावर एखादा प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर असेल वैदिक साहित्य. तर वैदिक साहित्यामध्ये जे चार ग्रंथ आहेत वैदिक साहित्यातील, ते ऋग्वेद असेल, यजुर्वेद असेल, सामवेद असेल किंवा अथर्ववेद असेल, तर यावर आयोग प्रश्न विचारत असतं. त्यानंतर आपल्याला पुढे बघायचं आहे की तत्वज्ञानाच्या सहा प्रणाली आहेत, म्हणजे दर्शने आहेत, तर त्यावरही प्रश्न असतो.
त्यानंतर आपल्याला मगध साम्राज्याचा उदय बघायचा आहे. त्यामध्ये जनपदे असतील, महाजनपदे असतील, या सर्वांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. महाजनपदांमध्ये क्वेश्चन कशा पद्धतीने होऊ शकतो, तर जुनं ठिकाण, त्यानंतर नवीन ठिकाण कुठे आहे यावर प्रश्न विचारतो, किंवा जुनं नाव काय आहे त्या ठिकाणाचं आणि नवीन नाव काय आहे यावर जोड्या लावावर प्रश्न विचारला जातो. किंवा त्यांचे राज्य किंवा त्याला समजा एक महाजनपद आहे तर त्यावर त्यांचा राजा कोण होता किंवा संस्थापक कोण आहे, अशा पद्धतीने प्रश्न तयार होऊ शकतो. किंवा कुठल्या महाजन काळामध्ये कुठल्या परिषदा झाल्या किंवा कुठल्या महाजन काळामध्ये कुठला राजा, कुठले महाजनपद हे प्रभावशाली होते किंवा शक्तिशाली होते यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. उदाहरणार्थ समजा खालीलपैकी कुठले महाजनपद हे सर्वात शक्तिशाली होते असा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर मगध साम्राज्याचा उदय झाल्यानंतर, महाजनपद झाल्यानंतर आपल्याला प्राचीन भारतातील धार्मिक चळवळी कुठल्या कुठल्या आहेत ते बघायचं आहे. तर त्यामध्ये बौद्ध धर्म असेल किंवा जैन धर्म असतील, या बौद्ध आणि जैन धर्मामधील कला, साहित्य, त्यांच्या परिषदा इत्यादी घटकांचा किंवा उपघटकांचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. धार्मिक चळवळीच्या नंतर आपल्याला मौर्य साम्राज्य, प्राचीन भारतातील मौर्य साम्राज्य एक अत्यंत महत्त्वाचं इतिहास म्हणून आपल्याला पाहायला येतो. तर त्यामध्ये मौर्यकालीन राजे कुठले होते, चंद्रगुप्त मौर्य असेल, बिंदुसार असेल, सम्राट अशोक असतील, तर यांच्या काळातील राज्यव्यवस्था कशी होती, अर्थव्यवस्था कशी होती, त्यांचं सैन्य शक्ती कशी होती, त्यांचं प्रशासन कसं होतं, त्याच्यानंतर त्यांच्या काळातील साहित्य व कला कुठल्या कुठल्या आहेत किंवा त्यांची समाजव्यवस्था कशी होती, या सर्व घटकांवर आयोग प्रश्न विचारत असतात. त्या दृष्टिकोनातून आपल्याला अभ्यास करावा लागतो. तर आपण पुढे बघणार आहे की कुठले कुठले पुस्तकं आपल्याला वापरायचे आहेत किंवा कुठल्या कुठल्या पुस्तकांमधून आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यानंतरचा टॉपिक आहे गुप्त कालखंड. गुप्त कालखंडामध्ये चंद्रगुप्त पहिला, त्यानंतर समुद्रगुप्त, दुसरा चंद्रगुप्त किंवा कुमारगुप्त यांच्या काळातील सामाजिक, आर्थिक, प्रशासकीय सुधारणा असेल किंवा कला असतील, साहित्य असेल. साहित्यामध्ये कालिदास यांनी लिहिलेले साहित्य असतील ते विचारलं जातं जोड्या लावा किंवा वन लाईनरमध्ये. त्यानंतर विज्ञान तंत्रज्ञानामध्ये आर्यभट्टांवर एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे झाल्यानंतर आपल्याला हुन घराणे बघायचे आहेत. हर्षवर्धन घराणे यावर प्रश्न असतो. पल्लव घराणे असेल, चोल घराणे असतील, चोल साम्राज्य असेल. त्यानंतर उत्तर भारतातील घराणे कोणते कोणते आहेत ते आपल्याला इथे पाहायचं आहे. त्यामध्ये पाल असेल, प्रतिहार असेल, राष्ट्रकुल असेल यावरील प्रश्न असतो. चालुक्य घराणे असतील, चालुक्य घराण्यावर एखादा प्रश्न असतो. चालुक्य घराणे तर प्राचीन भारतातली जी शैली आहेत, गांधार शैली असेल, गुप्त शैली असेल किंवा मथुरा शैली असेल, या सर्वांवरही प्रश्न आयोग विचारू शकतो, तेव्हा त्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने आपल्याला सर्वांचा अभ्यास करायचा आहे. प्राचीन भारताचा इतिहास हा साधारणतः 7व्या शतकापर्यंत विचारला जातो. म्हणजे 7व्या शतकापर्यंत आहे. प्रत्येक इतिहासकाराचं वेगवेगळं मत आहे, कोणी 6व्या, कोणी 9व्या किंवा कोणी 7व्या अशा पद्धतीनं विचार मांड 7व्या शतकापर्यंत आहे असा विचार मांडत असतात. तर त्यानंतर आपल्याला साधारणतः 7व्या शतकापर्यंत हा प्राचीन भारताचा इतिहास आहे असं विचार असतं किंवा मानलं जातं. प्राचीन भारताचा इतिहास झाल्यानंतर आपल्याला मध्ययुगीन भारताचा इतिहास बघायचा आहे. तर त्यामध्ये कुठले कुठले टॉपिक किंवा सब टॉपिक येतात. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राचीन भारत झाल्यानंतर मध्ययुगीन भारत हा दिल्लीचे सल्तनत किंवा मुघल मोहम्मद घोरी असेल किंवा गजनीचा सुलतान असेल ह्याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. त्यानंतर दिल्ली सल्तनतमध्ये कुतुबुद्दीन ऐबक असेल, त्यानंतर अल्तमश असेल, रजिया सुलतान असेल यांचा अभ्यास करावा लागतो. त्यानंतर बलबन असेल म्हणजेच गियासुद्दीन बलबन याला जिल्हेला उपाधी दिलेली आहे. याच्यानंतर खिलजी घराणे असतील, तुघलक घराणे असेल, खिलजी घराण्यामध्ये अल्लाउद्दीन खिलजी किंवा गियासुद्दीन खिलजी असेल किंवा त्यानंतर तुघलक घराण्यामध्ये मोहम्मद बिन तुघलक असेल, त्यानंतर फिरोजशाह तुघलक असतील, या सर्वांचा आपल्याला अभ्यास करायचा किंवा त्यांच्या काळातील सामाजिक सुधारणा असेल किंवा प्रशासनातील सुधारणा असेल, त्यांनी धार्मिक काय काय सुधारणा केल्या आहेत, त्यांच्या राज्याची स्थिती काय काय आहे, या सर्वांचा अभ्यास आपल्याला करावा लागतो. त्या आधारावर त्यांनी प्रश्न विचारले जातात. त्यानंतर लोधी घराणे असतील, लोधी घराण्यांची समाजव्यवस्था कशी होती, धार्मिक सुधारणा काय केल्या त्यांनी, त्यांचं प्रशासन कसं होतं, यावरही प्रश्न विचारला जातो. तुघलक लोधी घराणे झाल्यानंतर धार्मिक चळवळी कशा पद्धतीने कुठल्या होत्या त्यामध्ये मध्ययुगीन काळामध्ये संत आणि महात्मे असतील आपले, त्यानंतर त्यांच्या संकल्पना, त्यांनी काय दिलेल्या संकल्पना आहेत याचावर प्रश्न असतो. संकल्पना म्हणजे विशिष्टाद्वैत म्हणजे रामानुजाचार्य, शिवद्वैत म्हणजे श्रीकंठाचार्य यांनी जे संकल्पना आहेत तर त्यांवर आधारित जोड्या लावायला किंवा प्रश्न विचारला जातो. सुफी मार्ग, सुफी भक्ती मार्ग यावरही प्रश्न असतो. त्यामध्ये अल उर्बी, चिस्ती सिलसिला, सुरावर्दी सिलसिला, फिरदौसी सिलसिला असा प्रश्न किंवा उपघटकांचा समावेश यामध्ये होतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा उपघटक आपल्याला इथे बघायचा आहे मुघलांचं भारतामध्ये आगमन किंवा मुघल शासक कोणते कोणते भारतामध्ये होऊन गेलेले आहेत. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा हा बाबर आहे. तर बाबरने मुघल सत्तेची स्थापना भारतामध्ये केली, त्याच्यावर आधारित प्रश्न असतो. बाबरच्या नंतर असेल हुमायून असेल किंवा हुमायूं असेल, त्यानंतर शेरशाह सूरी असेल, शेरशाहच्या काळातील प्रशासन विभाग कुठले होते याच्यावर प्रश्न असतो. त्यानंतर अकबर असेल, अकबर नंतर आपल्याला जहांगीर असेल, मुघल शासक जहांगीर, त्यानंतर शारजहा असेल, आपलं शहाजहा असेल, त्यानंतर असेल औरंगजेब. आणि या सर्व मुघलकालीन शासन कशा पद्धतीने होतं आणि त्यांची स्थापत्यकला काय होती याच्या आधारावर प्रश्न विचारला जातो. त्यांनी केलेल्या सुधारणा किंवा त्यांचे आर्थिक राजकीय काय सुधारणा होते त्यावर प्रश्न असतो. मुघल शैली, मुघल चित्रशैलीवर सुद्धा प्रश्न असतो. त्यानंतर मुघलोत्तर कालखंडामध्ये कुठले कुठले शासक होऊन गेले त्यावर आधारित प्रश्न असतो. ते शासक आपल्याला इथे बघायचे आहेत. त्यानंतर मनसबदारी पद्धतीवर प्रश्न असतो. मनसबदारी पद्धत किंवा मुघल, आता सांगितल्याप्रमाणे मुघलकालीन अर्थव्यवस्था असेल. त्यानंतर मुघलोत्तर काळामध्ये आपल्याला बघायचं आहे बहादूर शाह पहिला, बहादूर शाह पहिला नंतर जहानदार शहा असेल, फारुख सियर असेल, मोहम्मद शाह असेल, अहमद शाह असेल, आलमगीर असेल, शाह आलम दुसरा असेल किंवा अकबर शाह दुसरा असेल किंवा बहादूर शाह दुसरा असेल. त्याच्यानंतर आपल्याला मुघलचा शेवटचा राजा कोण आहे यावरही प्रश्न विचारला जातो. मुघलोत्तर कालखंड आणि मुघल यावर महत्त्वाचा भर आपल्याला द्यावा लागतो, तेव्हा त्या पद्धतीने आपल्याला अभ्यास करावा लागतो. मुघलोत्तर कालखंड झाल्यानंतर भारतातील जी साम्राज्य आहेत किंवा भारतातील जी राज्य आहेत तर यांचा इथे अभ्यास आपल्याला करायचा आहे. तर त्यामध्ये विजयनगरचे साम्राज्य असेल किंवा राजा हरिहर व बुक्का यांनी स्थापन केलेले विजयनगरचे साम्राज्य, त्यानंतर कृष्णदेवराय हा राजा असेल, यांवर प्रश्न असतो. बहमनी साम्राज्य असेल, बहमनी साम्राज्य किंवा विजयनगरचे साम्राज्य आणि बहमनी साम्राज्याचे प्रशासन असेल, त्यांची नाणी असतील, त्यांचं स्थानिक प्रशासन असेल किंवा विजयनगरच्या काळामध्ये किंवा विजयनगर साम्राज्याच्या किंवा कृष्णदेवरायाच्या काळामध्ये भेट देणारे प्रसिद्ध प्रवासी कोणकोणते आहेत यावर सुद्धा प्रश्न असतो. त्यांच्या काळातील स्थापत्य असेल, व्यापार असेल, समाज असेल यावर आधारित प्रश्न असतो विजयनगर साम्राज्याच्या. त्यानंतर आपल्याला बहमनी साम्राज्य बघायचं. बहमनी साम्राज्यामध्ये अल्लाउद्दीन हसन बहमनी गंगू असेल, ताजुद्दीन फिरोज शाह असेल, अहमद शाह वाली असेल, महमूद गवान असेल यांवर प्रश्न विचारला जातो. बहमनी साम्राज्याचे विघटन होऊन जे चार साम्राज्याची निर्मिती झाली त्यावर प्रश्न विचारला जातो. पाच साम्राज्य आहेत त्यामध्ये जोड्या लावायला प्रश्न असतो. वऱ्हाडची इमादशाही असेल, बिदरची बरीदशाही असेल, अहमदनगरची निजामशाही असेल, विजापूरची आदिलशाही असेल किंवा गोलकोंड्याची कुतुबशाही यावर आधारित बहमनी साम्राज्याच्या अंतर्गत प्रश्न विचारला जातो. बहमनी साम्राज्य झाल्यानंतर युरोपियनांचे भारतात आगमन कशा पद्धतीने झाले किंवा त्यांचा सिक्वेन्स काय यावर प्रश्न विचारला जातो. त्यामध्ये डच असतील, पोर्तुगीज असतील किंवा इंग्रज असतील किंवा डॅनिश असतील, या सर्वांवर आधारित फ्रेंच असतील प्रश्न असतो. यांचा सिक्वेन्स असेल किंवा येणाऱ्या गव्हर्नरांनी कुठल्या कुठल्या पद्धतीने त्यांचं योगदान दिलेलं आहे किंवा महत्त्वपूर्ण कामगिरी केलेली आहे यावर प्रश्न विचारला जातो. इंग्रजांनी स्थापन केलेले कारखाने असतील किंवा वखारी असेल यांच्यावर आधारित प्रश्न असतो.
मराठा कालखंडावर प्रश्न असतो, पेशवाईवर एखादा प्रश्न असतो. म्हणजे मराठा कालखंडामध्ये इंग्रजांसोबत झालेले त्यांचे युद्ध असेल किंवा तह असतील यावर प्रश्न असतो. पेशवाईच्या काळामध्ये झालेले युद्ध आणि तह असतील यावर प्रश्न असतो. शिवाजी महाराजांचे वारसदार किंवा त्यांचे प्रशासन यांच्यावर प्रश्न असतो. म्हणजे छत्रपती संभाजी महाराज असतील, राजाराम महाराज असतील, छत्रपती शाहू महाराज असतील यांच्यावर प्रश्न असतो. पेशवाईमध्ये बघा बाळाजी विश्वनाथ येतील, पहिला बाजीराव असतील किंवा नानासाहेब पेशवे असतील यांच्यावर प्रश्न असतो. त्यानंतर पानिपतचा रणसंग्राम म्हणजे पानिपतचे जे तीन लढाई आहेत यांच्यावर प्रश्न असतो. जे इंग्रज आणि भारत यांच्यामध्ये जे संघर्ष झालेले आहेत त्यांच्यावर प्रश्न, म्हणजे इंग्रज आणि भारतीयांमध्ये झालेले आहेत त्यामध्ये म्हैसूरचा संघर्ष किंवा इंग्रज म्हैसूरचे युद्ध असेल किंवा इंग्रज शीख युद्ध असतील किंवा इंग्रज अफगाणी युद्ध असतील यांवर आधारित प्रश्न असतो. इंग्रजांच्या आणि भारतीयांमध्ये संघर्ष या टॉपिक नंतर आपल्याला ईस्ट इंडिया कंपनी आणि बंगालचा नवाब यांवर आधारित प्रश्न परीक्षेला विचारले जातात, तर ते इथे बघायचं आहे. तर बंगालच्या नवाबमध्ये सिराजुद्दौला असेल किंवा मीर जाफर असेल, मीर जाफर, त्यानंतर मीर कासिम असेल किंवा नज्म उद्दौला असेल यांचा या अभ्यासामध्ये समावेश होतो, यांच्यावर प्रश्न विचारला जातो. आत्ताच मागं सांगितल्याप्रमाणे कर्नाटकमधील युद्ध असतील किंवा इंग्रज बर्मा युद्ध असेल यांवर आधारित प्रश्न असतो. त्यानंतर इंग्रज मराठा युद्ध आता बघितल्याप्रमाणे पहिले युद्ध असतील, दुसरे युद्ध असतील, तिसरे युद्ध असेल, त्यांचा कुठल्या तहानुसार समाप्ती झाली युद्धाची, अशावर प्रश्न विचारला जातो. सन 13 ते आज तक आहेत, म्हणजे आतापर्यंत आधुनिक भारताचा इतिहासामध्ये आपल्याला अभ्यास करावा लागतो, याचा समावेश होतो. आधुनिक भारताचा जर विचार केला किंवा पूर्वपरीक्षेचा जर विचार केला तर यामध्ये आपल्याला या प्रकारच्या टॉपिकवर जास्तीत जास्त प्रश्न पाहायला मिळतात. त्यामध्ये ब्रिटिशांचे आर्थिक व व्यापारी धोरण असेल, त्यांच्या जमीन सुधारणा असतील, म्हणजे जमीन सुधारणामध्ये बघा कायमधारा पद्धत असेल, रयतवारी पद्धत असेल किंवा महलवारी पद्धत असेल यांचा समावेश होतो. त्यानंतर इंग्रजांनी जे केलेले कायदे असतील, 1773चा कायदा असेल किंवा 1813चा कायदा असेल किंवा 1833चा कायदा असतील, या सर्वांवरही प्रश्न विचारला जातो किंवा कुठल्या कायद्याने कुठली महत्त्वपूर्ण सुधारणा करण्यात आली यावर प्रश्न असतो. जमीन सुधारणा झाल्यानंतर 1857चा उठावावर हा महत्त्वपूर्ण टॉपिक आहे, यामध्ये सुद्धा प्रश्न विचारले जातात. त्यामध्ये 1857च्या उठावाची कारणे काय आहेत किंवा त्या उठावाचं नेतृत्व कोणी आणि कोठे केलेलं आहे हे आहे.
म्हणजेच तो उठाव कुठे झाला आणि त्या उठावाचं नेतृत्व कोणी केलं, अशा पद्धतीने जोड्या लावायला प्रश्न येऊ शकतो. किंवा चार वाक्य दिले जातात आणि खालीलपैकी कुठलं वाक्य बरोबर आहे किंवा चूक आहे ते आयोगाद्वारे विचारलं जातं. त्यामध्ये उठावाबद्दल कुठल्या कुठल्या इतिहासकारांनी कुठले कुठले आपले मत मांडलेले आहेत ते विचारले जाते. त्यामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर असतील किंवा SB Chaudhari असतील किंवा सुरेंद्रनाथ सेन असतील, यांनी उठावाबद्दल कुठल्या कुठल्या पद्धतीने किंवा उठावाबद्दल काय मत मांडलेलं आहे तर ते इथे विचार. अशोक मेहता असतील, संतोष कुमार रे असतील, यांनी उठावाबद्दल जे भाष्य केले आहे तर ते भाष्य परीक्षेमध्ये आपल्याला विचारलं जातं. उठावाचे अपयशाची कारणे काय आहेत किंवा उठावाचा परिणाम काय झाला यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर आहे राजा राममोहन राय यांनी स्थापन केले ब्राह्मो समाज असेल किंवा त्या ब्राह्मो समाजाला फुटून आधी ब्राह्मो समाज झालेला असेल किंवा साधारण ब्राह्मो समाज असेल किंवा भारतीय ब्राह्मो समाज असेल यावर आधारित प्रश्न विचारतात. त्यानंतर स्वामी दयानंद सरस्वतींनी स्थापन केलेले आर्य समाज असेल, आर्य समाजाचा प्रभाव किंवा रामकृष्ण परमहंस किंवा स्वामी विवेकानंद यांचे कार्य इत्यादी आधारावर प्रश्न विचारले जातात. त्यामध्ये आधुनिक भारतातील जे समाज सुधारक आहेत त्यांच्यावर प्रश्न असेल, म्हणजे आपण आता बघितल्याप्रमाणे राजा राममोहन राय असतील किंवा महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा रानडे असतील किंवा आगरकर असतील, गोपाळ गणेश आगरकर असतील, गोपाळ यांवर प्रश्न असतो. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसवर आधारित 1857चा उठाव आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि गांधी युग ह्या तीन टॉपिक यांच्यावर जास्त फोकस केला जातो किंवा यांच्यावर डीपमध्ये प्रश्न विचारले जाते आयोगाद्वारे. तर त्यामध्ये राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कशी झाली, त्या स्थापनेच्या वेळी कोण कोण लोक होती किंवा हे स्थापना कुठे झाली आणि कधी झाली यावर प्रश्न असतो. त्या स्थापनेच्या वेळी कोणती लोक उपस्थित होती त्यांची नावे विचारली जातात. त्यानंतर स्वदेशी चळवळ असेल किंवा मवाळ कालखंड असेल किंवा जहाल कालखंड असेल, मवाळ नेत्यांची नावे विचारली जातात, जहाल नेत्यांची नावे विचारतात. लोकमान्य टिळक असतील त्यांचे राजकीय जीवन किंवा राजकीय सुधारणा यांवर प्रश्न असतो. त्यांनी स्थापन केलेले किंवा चालवलेले वृत्तपत्रे असतील, होमरूल चळवळ आणि बेझंटची होमरूल चळवळ आणि लोकमान्य टिळकांची होमरूल चळवळ यांच्यावर प्रश्न असतो. त्यानंतर गांधीयुग हा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे किंवा गांधीयुगात ज्या चळवळी चालल्यात त्यांच्यावर प्रश्न असतो. म्हणजे बघा इथे 1915ला गांधीजी भारतात आले दक्षिण आफ्रिकेहून. त्यानंतर 1920, 21 आणि 1947पर्यंतचा जो प्रवास आहे स्वातंत्र्याचा त्यावर आधारित गांधी म्हणजे त्यापर्यंत आपल्याला गांधीयुग असे मानता येते. त्यामध्ये असहकार चळवळ असेल, सविनय कायदेभंग चळवळ असेल, चले जाव चळवळ असेल, गोलमेज परिषद असतील यांवर प्रश्न विचारला जातो. क्रांतिकारक चळवळ असतील, सुभाषचंद्र बोस असतील किंवा अरविंद कुमार घोष असतील, भगतसिंग असतील, राजगुरू असतील, सुखदेव असतील, यांच्यावर लाला लजपतराय असतील, यांच्यावर सुद्धा आयोगाद्वारे प्रश्न विचारला जातो. आताच आपण बघितल्याप्रमाणे गोलमेज परिषद असतील, 3 गोलमेज परिषद आले, त्यावर आधारित प्रश्न असतो. कुठली गोलमेज परिषद प्रभावी ठरली किंवा यशस्वी ठरली किंवा काय कुठल्या गोलमेज परिषदेमध्ये महत्त्वाचा निर्णय झाला, त्या ठिकाणी प्रश्न विचारला जातो. गोलमेज परिषद झाल्यानंतर आयर्विन करार असेल, त्यानंतर ऑगस्ट ऑफर 1940ची ऑगस्ट ऑफर योजना असेल किंवा 1942ची क्रिप्सची योजना असेल, त्यावर प्रश्न विचारला जातो. त्यानंतर 1946 मधली जी कॅबिनेट मिशन आलं होतं त्यांच्यावर प्रश्न असतो, म्हणजे स्वातंत्र्याकडे वाटचाल कशा पद्धतीने झाली, गव्हर्नर असतील, आतापर्यंतचे महत्त्वाचे जे गव्हर्नर आहेत किंवा व्हॉइसरॉय होऊन गेले आहेत त्यांच्यावर प्रश्न विचारला जातो. इथे बघा महत्त्वाचे गव्हर्नर आणि व्हॉइसरॉय इथे दिलेला आहे. त्यानंतर स्वातंत्र्योत्तर भारतावरही आधारित एक दोन प्रश्न विचारले जातात. त्यामध्ये पंचवार्षिक योजनेतील महत्त्वाचे घडामोडी असेल किंवा राजकीय घडामोडी किंवा आर्थिक घडामोडीवर मेन प्रश्न विचारले जातात. स्वातंत्र्योत्तर भारतामध्ये 1991चा प्रश्न असेल आर्थिक, किंवा 1956चा असेल, किंवा 1976मध्ये जे आर्थिक घडामोडी झालेल्या आहेत किंवा राजकीय घडामोडी झालेल्या आहेत यावर आधारित प्रश्न विचारला जातो. त्यामुळे इतिहासाचा अभ्यास आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने करायचा आहे. प्राचीन, आधुनिक आणि मध्ययुगीन भारताचा विचार केल्यानंतर आपल्याला अभ्यास कशातून करायचा आहे हे बघायचं आहे. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला स्टेट बोर्डची जी पुस्तकं आहेत, स्टेट बोर्ड, महाराष्ट्र स्टेट बोर्डची जी 5वी ते किंवा 6वी ते 10वीपर्यंतची जी पुस्तकं आहेत त्यांचा अभ्यास आपल्याला सुरुवातीला करायचा आहे टॉपिक इयर वाईज. त्यानंतर बघा, म्हणजे आपण इथे बुक लिस्ट बघत आहोत इतिहासासाठी, राज्यसेवा पूर्व परीक्षेचा इतिहासाचा विषय आहे त्यासाठी आपण बुक लिस्ट बघतो. स्टेट बोर्डचे 6वीचे 10वीपर्यंतचे पुस्तक आपल्याला बघायचे आहेत. त्यानंतर इतिहासाला एक ग्रोवर आणि वेल्लेकरचं महत्त्वाचं बुक आहे ते वाचायचं आहे. टॉपिक वाईज वाचायचं आहे त्या पुस्तकाला, म्हणजे एक पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत वाचायचं नाही, तर तिथे आयोगाने किंवा हे टॉपिक जेवढे आहेत आत्ता दिलेले त्या टॉपिकच्या अंतर्गत आपल्याला अभ्यास करायचा आहे. सिलेक्टेड टॉपिक आपल्याला वाचायचे आहेत. नंतर एक चालू केलं पहिल्या पानापासून ते शेवटच्या पानापर्यंत तर ते काही उपयोगाला होणार नाही परीक्षेसाठी, कारण त्या पुस्तकामध्ये बराच डाटा दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला PYQचा अभ्यास करायचा आहे, म्हणजे आयोगाने आतापर्यंत जे प्रश्न विचारलेले आहे तर त्या प्रश्नांच्या आधारे आपल्याला अभ्यास करायचा आहे. समजा व्हॉइसरॉय असतील, कुठल्या व्हॉइसरॉयवर प्रश्न विचारला आहे आणि कोणता प्रश्न विचारला आहे तर त्याच्या आधारावर आपल्याला तो टॉपिक चांगल्या पद्धतीने प्रिपेअर करायचा आहे. हे झाले बुक लिस्ट आणि सिलेबस. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण एक एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन त्याबद्दल नोट्स किंवा अभ्यास करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्यानंतर आता स्ट्रॅटेजी कशी असावी, तर सुरुवातीला तुम्ही हा सिलेबस बघून घ्या. सिलेबस बघितल्यानंतर PYQs बघून घ्या. आतापर्यंत आलेले प्रश्न, प्राचीन भारत असेल, मध्ययुगीन भारत असेल किंवा आधुनिक भारत असेल, प्रश्न कशा पद्धतीने विचारण्यात आलेला आहे ते बघा. आणि त्यानंतर स्टेट बोर्डचे पुस्तक वाचा. आता स्टेट बोर्ड का वाचायची, तर स्टेट बोर्ड ही पुस्तकं आपल्याला वाचायला थोडं कमी पण वाटेल, कारण ह्या पुस्तकांशिवाय आपल्याला MPSC किंवा कुठली परीक्षा देता येत नाही असं म्हणण्यापेक्षा हे पुस्तक वाचणं गरजेचं आहे. का तर आपलं बेसिक पक्कं होऊन जातं यामध्ये चांगल्या पद्धतीनं. स्टेट बोर्ड लहान लेकरांना कसं समजण्यासाठी दिलेलं आहे पाठ्यपुस्तक मंडळी, तशा पद्धतीने आपण ते वाचून चांगल्या पद्धतीने समजून घेऊ शकतो. स्टेट बोर्ड वाचल्यानंतर आपल्याला ग्रोवर आणि वेल्हेकरचं पुस्तक वाचायचं आहे, त्यामध्ये आत्ता सांगितल्याप्रमाणे सिलेक्टेड टॉपिक वाचायचे आहे. अशा पद्धतीने आपण GS राज्यसेवेचा GS paper 1चा जो इतिहास विषय आहे त्याविषयी आपण माहिती घेतलेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ किंवा हे चॅनल आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.